पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील परसूल गावात पाणी टंचाईने कहर केला आहे. पाण्यासाठी दोन महिन्यापासून गावकऱ्यांचा अजब फतवा निघालाय.
पिढी ना त्यांना तरी पाण्याचं म्हणजे सुख भेटावं ही आमची अपेक्षा आहे सगळ्या महिलांची.
सात परस खोल विहिरीतून पोटाला पिळा पडेल एवढ्या खोलवरून पाणी ओढायचं आणि त्यात सुद्धा दोनच हंडे पाणी घ्यायचं. तिसरा हंडा घेणाऱ्या महिलेला शंभर रुपये दंड. पाणी टंचाईच्या भीषण संकटात गावकऱ्यांनी पाण्यावर निर्बंध लावलेत. हा प्रकार इथंच न थांबता सकाळी सात ते रात्री दहा पर्यंत पाण्यावर पहारा ठेवणारी ही अवस्था आहे. पाणी टंचाईमुळे पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी ग्रामपंचायतने दंड सुरू केलाय. वर्षानुवर्ष सुरू असलेली ही पाणी टंचाई खरंच कधी संपेल का आणि येथील महिलांच्या डोक्यावरचा हंडा खरंच कधी खाली उतरेल का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी स्थानिकांनी उपस्थित केले. AMBEGAON TIMES, Parsul, Khed.
आणि आमच्या सगळ्या महिलांची हीच अपेक्षा आहे का त्यांनी आमचं हे पाण्याचं काम आहे ना करून द्यावं. काळा आटण परसूल गाव. हा, जी आमच्या पिढ्यानपिढी जी अडचणी पाण्याची आहे ना ती आमच्या सासांनी त्यांच्या सासांनी परत आमचे पण गेलेले, पण इथून पुढची जी पिढी आहे ना त्यांना तरी पाण्याचं म्हणजे सुख भेटावं ही आमची अपेक्षा आहे सगळ्या महिलांची.
ते काय तुमचे जिल्हा परिषद हां बरं बरं. उन्हाळा सुरू आहे, कधी झालं इथं पाणी टंचाई? हे तुम्ही लिमिट कधी लावले? दोन हांड
हे आता दोन वर्ष चालले काम हे दोन दोन हंड्रेड
नाही नाही तुम्ही दोन हांडे जे लिमिट लावले गावानी, महिलांनी दोनच हांडे.
असे ते चार ते पाच वर्ष झाले ते हे असं
नाही नाही, कुठल्या महिन्यापासून लावले? पिरियड काय?
दोन महिने झाले आता.
दोन महिन्यापासून.
हां,
आणि बाकीचं जे तुम्हाला वापरातलं पाणी ते तुम्ही इतर ठिकाणाहून आणता.
तर इतर ठिकाणून आणतो किंवा नळाला येतं एक हप्त्यातून एक वेळा येतं.
हां हां. तसं पाहिलं तर ते पिण्याचं पाणीच तुम्ही लिमिटमध्ये पित आहे,
हा हा हा
तसं पाणी आहे दुसरं, पण ते जरा बरोबर पाणी नाही व्यवस्थित.
अवघड काम आहे तुमचं.
जरा तलावाचं पाणी ना ते जुन्या जाण्याला आंघोळीला वापरतात लोक.
हम्म. ते जलजीवनच्या योजना आहे, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
ते अजून चालू आहे, अजून पाणी नाही तिथं.
जलजीवनची योजना चालू आहे खाली, पण अजून काय ती दोन वर्ष झालं पूर्वी झाली नाही ती, म्हणजे पाणी अजून काही आलं नाही गावामध्ये.
बरं बरं.
त्यांचं ते कामच अजून अपूर्ण आहे.
इथं काय केल्यावर तुम्हाला उपाययोजना हे होईल, अशी कशाने काय केलं पाहिजे?
हे जर मोठं काम केलं थोडंसं
कशाचं? विहिरीचं?
नको नको, विहिरीचं मोठं आहे, हे जाईल पाणी.
हा विहिरीचं किंवा मग बांधकाम आरसीसी केलं तर पाणी
हे
हम्म.
पुरल भविष्यात, पिण्याचं तरी समस्या सुटेल असं.
सात आठ दहा फूट आरसीचे काम करते बांधकाम. हां.
बरं बरं.